चिंबोरी जाम येतात लावायच्या. बापरे दणक्या. उकल पण आता लगेच आलाय. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad tandel तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज आलो बघा खाडीवरती आणि आज आपण पगोले घेऊन आलो मित्रांनो खाडीवरती चिंबोऱ्यांची रेसिपी बनवणार आहोत. तर मित्रांनो व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. चला व्हिडिओला सुरुवात करतो. आणि आत्ता आहे ना मित्रांनो साडे दहा वाजलेत आणि साडे दहा वाजता खाडीला आता भरती लागले मित्रांनो. तर आपण आता पटापट पगोल्यांना घास बांधूया. डा टाईम जाईल जाम तिकडं
जाईल तिकडं पण जाईल, इकडं पण जाईल ना.
बॉटल पण. आणि इकडं बोयटाना आहे ना बघा, बोयटं पकडतात इकडं बाटलीला. आला काय मस्त की बोईट आलाय. किती वाजता आलास?
सकाळी आता आलोय आठ वाजता.
किती भेटली? भरपूर भेटलीत बोलते. बघा किती भेटलीत बोईट. पगोल्यानं आता बांधायला सुरुवात केलंय. बारा ते तेरा पगोले आपण आणलेत. त्यांना मुंड्यात लावतो, मुंडे आणले. पहिला पगोली झाली रेडी.
जास्त वाहन आलं.
आता पगोल्यानं घास बांधून झाले. पहिला पगोली इथं टाकून घेते. पहिला पगोली आपला टाकून झाला. पगोली मित्रांनो उडवून घेतो, पाणी भरती लागले आता.
पाणी पण फास्ट चालतं. आता पहिला पगोली आपण पालवून घेणार आहोत, कारण बराच टाइम झालाय. अरे बाबा मोठा, ओ my God, बरं बाबा कुठला खाली अरे बाबा खालून खायत होता. ओ my God, तुम्हाला तर सांगतो चिंबोरा आतमध्ये नव्हता पगोलीत, बाहेर खा बाहेरून होता, म्हणजे खायला आलेला, पण काम झालं आपला. पहिलीच भेटले. बघा कसली साईज आहे, एक नंबर. बांधण्यासाठी रश्श्या नाही आणल्यात, नंगी टाकून घेऊ. इथं आणले अक्की चिंबोरे ठेवण्यासाठी. आला, आला, मोठाच आहे काहीतरी. बापरे, मस्त धांडे आहे, धांडे आहे, धांडे. हा बघा, बापरे, हा बघा साईज बघा, लय भारी साईज आहे. धांडे आहे, धांडे. आपण नांग्या लावून घेतो पटकन. अरे बापरे, अक्का बघली दोन दोन मुंबई दोन दोन आली बघा. प्लस हा बघा, पटकन नांगून घेतो याला पण. कुर्ली बघा, कुर्ली, काम पच्चीस. आला बघा, प्रत्येक पालवणीस चिंबोर आहे. हा बघा, दिसत असेल समोर बघताय, बऱ्यापैकी आहे, घ्यायचे लायकीचे आहे तरी. आला आला, छोटा आहे पण मस्त आहे बघा. बापरे, दणक्या दणक्या आले तर हे बघा, दोन दोन आहे ते, कुर्ली आणि धांडे असेल बघा. कुर्ली आहे, कुर्ली. हा बघा, आपल्याला आता मित्रांनो आहे ना बऱ्यापैकी चिंबोरे भेटलेत बघा, भरपूर भेटलेत मित्रांनो. आहे ना पाणी पूर्ण आहे ना शेताडीत आलाय, पूर्ण पातली वरती झाले पाण्याची. आणि मित्रांनो आहे ना आता आपण घरी पोचलोय, कारण पाणी भरपूर आलेला आणि आपल्याला भरपूर आज चिंबोरी सुद्धा भेटलेली आहे पगोलीला. त्यांचीच आज रेसिपी बनवणार आहोत आपण मित्रांनो घरी. तर आणि वाजलेत किती बाप्पा? अडीच ना?
अडीचला दहा मिनिट आहे.
सकाळी गेलतो आपण. आणि इकडे चिंबोरी बघताय, आता वतायला सुरुवात करणार आहेत पप्पा आणि आपण व्हिडिओ बनवतो. किती भेटली आज? भरपूर भेटलीत नाही?
भरपूर आहे.
होता ती पण सगळी होता
येईल
का टाइम तर
कुठली आहे तिची गुंतली त्यांना.
बघा. तर ही बघा आजची मेहनत, भरपूर चिंबोऱ्या भेटल्यात आज. तर पप्पा आता मस्त आहे की पहिलाच घेणार आहे धांड्या मोठा कटिंग करायला. मधूनच करा हो कटिंग, उचला काय ना त्यांना नांगवला. आणि असं दाखवा मला इथं, असं असं सरळ दाखवा. किती मोठा धांड्या आहे बघा मित्रांनो. आणि ह्याला आज घेणार कटिंगला मस्त आहे की. बघा कसले साईज आहे, धांड्या पण भरलेला असेल नाही तर मधून त्याला घाव.
कडक खायचा
कडक आहे, जुना आहे ना, मोठा झाला असताना जाम मोठा आहे. बस झाला. बघा कसला भरलेला असेल,
भरलेला
भरलेला आहे ना. तर एक कुर्ली घ्यायची आहे ना, धांड्याचा झालाय रेडी.
शाप करायला लागतो ना.
हम्म
मोबाईल ना. हम्म.
कुर्ली आहे, धांड्या आणि कुर्ली. हम्म पण मस्त आहे की दोन तुकडे करायला लागतील मधून. कोयते आहे आपल्याकडे इथं बघा, भरलेली आहे, कामच झालं आपलं, एक नंबर. बघा इथं धांड्या कुर्लीचा झोडपा आहे म्हणजे. आणि आता म्हणजे रेसिपीला सुरुवात करणार आहोत. पहिला स्वच्छ करायला लागतील इथं. आणि मित्रांनो आहे ना, आपला कॅम्पिंगचा गॅस आहे ना, त्यानेच आज आपण इथं घरी रेसिपी बनवणार आहोत, कारण आपल्याकडे टाईम नाही, वाजलेत भरपूर आणि भूक पण जाम लागले. भरपूर दिवसांनी घरी कॅम्पिंग गॅस आपण पेटवणार आहोत. इथं दोन बाटलेसुद्धा आहेत. तर सगळी तयारी केलेली आहे, म्हणजे कांदा वगैरे अजून निसाय कटिंग करायचे आहेत. पप्पाने आणलाय पाणी स्वच्छ करायला, स्वच्छ करायला लागतं. आज आहे ना मित्रांनो, पप्पाच रेसिपी बनवणार आहेत घरी, आपण फक्त चिंबोरी पकडलीत. आणि इकडे बघा चिंबोरी स्वच्छ करून झालीत. तुम्हाला येतं पप्पा लावताना?
हम्म.
हा बघा इथं कसा ठेवलाय आणि हा बाटला आहे. बाटला कसा लावायचा तर तुम्हाला सांगतो. पहिलं बघायचा हा चालू आहे का नाही. झाला लावून बघा, एकदम इझी आहे लावायला. आणि इकडून वाढवायचा. बघा आवाज बघा, पेटत नाही, हवा आहे ना. बघा पेटला. पप्पा मस्त की कांदा कटिंग करून घेते तिकडं. कांदा कटिंगचा काम चालू आहे. दिसू काय मी? खाली पेटलाय बघा. पप्पा मस्त की टोप ठेवतील आता. काय झालं, असा वाकडा का बसते? तेल टाकून घेते. टोप पण गरम झाला लगेचच. बस बस या मग. इकडं पली कांदा मस्त की टाकून घेतात. हातामध्ये बघा कसा कांदा पकडतात. शिजलाय कांदा, कांदा पण मस्त की शिजलाय. इथे झाकण ठेवून देऊ.
दरपा द्यायला लागतं.
झालं, एका ढाकणामध्ये काढतात पप्पा तिकडं. मसाला घेतात आता. तर पप्पाची सिस्टीम कशी आहे आपल्याला ते समजत नाही. कांदा पण मस्त की शिजलाय. खेकडा घेतलाय, चिंबोरा घेतला एक. घ्या चिंबोरा लेग पीस, दुसरा चिंबोरा लेग पीस, तिसरा चिंबोरा लेग पीस, चौथा चिंबोरा लेग पीस झाले.
त्यावरती झाकण. चिंबोरा लेग पीस
चिंबोरी लेग पीस का चांगला. तोच पाणी पाहिजे आपल्याला ना चिंबोऱ्यांचा.
म्हणजे आज हम्म.
आला लक्षात? तर तिथे थोडासा पाणी टाकायचं.
मसाला कधी टाकणार?
टाक.
हम्म, काहीतरी नवनवीन बघायला भेटतंय.
जो हे असतं ना भाव, त्याला मसाला शिजत नाही लगेच.
हम्म.
शिजला हा कंटाळा आला. हा बरोबर झाले लाल
शिजले. हा, हे बघ. लाल झाले मित्रांनो. म्हणजे अजून काय पाणी वगैरे काहीच नाही, मसाला पण नाही टाकलाय.
झाला ना.
मसाला तुम्हाला तिथं समोरच दिसत असेल. तर आता तोच टाकणार आहोत. मसाला हलद आहे, त्याच्यानंतर पाणी टाकशील ना. मसाला हलद पहिला पहिला आपण कांदा वगैरे टाकला, त्यानंतर चिंबोरी टाकला.
कांदा लसूण.
हा, कांदा लसूण, नंतर पाच दहा मिनिटांनी मसाला वगैरे टाकला. आता पाणी टाकलं. म्हणजे आता लवकरच रेसिपी आपली तयार होईल. उकल पण आता लगेच आलाय. पाणी जरा जास्त ठेवलं तरी चालेल, आपल्याला कसा रस्सा जास्त आवडतो. लाल लाल झालेत. इकडं आहे मीठ, तर आता मीठ टाकून घेतो पप्पा. पप्पा मीठ टाकून घेत आहेत. एवढा वास येत आहे ना चिंबोऱ्यांचा, म्हणजे आता उकल आला असेल बहुतेक. कडकड गडगड गडगड गडगड. चिंबोरा एक पीस बघा कसले लालम लाल झालेत. आणि भूक पण जाम लागले. असं की उतरून घेतलाय, लाल लाल झालाय, भारी वाटते खायला. आणि इकडं आपला भात आहे, कांदे आहेत. द्या मला पहिला रस्सा द्या, कुर्ली आणि धांड्या द्या मला. मस्त की कुर्ली आणि धांड्या. बघा आपला ताट रेडी झालाय. आणि थोडा आपण रस्सा घेणार आहोत. तर पप्पांनी बनवले फायनली चिंबोऱ्यांची रेसिपी. आणि आपण रस्सा घेणार आहोत थोडा पियाला.
भारी लागते. थोडा ठसका जायलाच पाहिजे, त्याशिवाय मजा नाही येणार.
ठसका जातो तर चांगला.
मग चिंबोरा लेग पीस. या मित्रांनो जेवायला तुम्ही पण. अंगडा बघा किती मोठा आहे. गरमच्या गरम जेवायला बसलोय. दात जातील एवढा कडक आहे चिंबोरा.
तरी देव.
नको. चिंबोऱ्याचा भाव बघा. डुक्का डुक्का लेग पीस.
हे बाई. भरलेला आहे तुझ्या.
तर फायनली आहे ना मित्रांनो, आपली रे- चिंबोऱ्यांची रेसिपी वगैरे मस्तपैकी जेवण बनवलेलं आज. आणि पप्पानीच आज चिंबोऱ्यांची रेसिपी बनवलेली. आपण फक्त खाडीवरती जाऊन चिंबोऱ्या पकडल्या. तर व्हिडिओ इथंच थांबवतो मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलला जर मित्रांनो नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण अशाच नवीन नवीन तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेल. तोपर्यंत टाटा, बाय बाय.